दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. हक्काच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालेली आहे आणि यानंतर आता माढा लोकसभा मतदारसंघातील दोन महत्त्वाचे जे प्रकल्प आहेत ज्याची प्रतीक्षा सर्व जनतेला आहे, ते दोन्ही प्रकल्पांकरता निधीची तरतूद दिसत नाही आहे. यातला एक प्रकल्प आहे तो निरा देवघरचा प्रकल्प. निरा देवघरमधून थेट पाईपलाईनद्वारे फलटण, माळशिरस ह्या भागामध्ये पाणी आणायचं आणि जवळपास अठ्ठावीस हजार हेक्टरला हे पाणी द्यायचं, अशी तीन हजार नऊशे कोटी रुपयांची निविदा किंवा तीन हजार नऊशे कोटींची योजना होती आणि त्याच्या काही निविदासुद्धा सुरुवातीला प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र आता निधी नसल्याचं कारण देत राज्य सरकार निरा देवघरची नियोजित सिंचन योजना रद्द करण्याच्या तयारीत असल्याचं वृत्त आहे. दरम्यान याबाबत अद्याप अधिकृतपणे काही जाहीर झालेलं नाही आहे. मात्र बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून याबाबतची नाराजी व्यक्त केली असल्याचं समजतंय. राज्य सरकारनं निरा देवघर सिंचन योजना रद्द करू नये असं त्यांचं म्हणणं आहे, कारण जनप्रक्षोभ होईल आणि या योजनेचा जो फायदा आहे तो माळशिरस तालुका, सोलापूर जिल्ह्यामधला माळशिरस तालुका, फलटण, भोर या भागाला आहे आणि जवळपास अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्र त्यामुळं ओलिताखाली येणार आहे आणि याकरता म्हणून तीन हजार नऊशे कोटी रुपयांच्या एक योजना आखण्यात आली होती आणि निवडणुकीच्या अगोदर, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर याबाबत मोठा गवगवा करण्यात आला होता, भूमिपूजनही करण्यात आली होती. जलसंपदा विभागाने तीन हजार नऊशे शहात्तर पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांची तृतीय सुधारित प्रकल्प अहवालानुसार ह्या प्रशासकीय मान्यता पण दिली होती. मात्र आता ह्यामुळं आता ही योजना बासनात गुंडाळली जातील काय, कारण ह्या मतदारसंघामध्ये भाजपचे जे उमेदवार होते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी निरा देवघरची योजना असेल किंवा पंढरपूर फलटण रेल्वे मार्ग असेल याकरता खूप प्रयत्न केले होते, अनेक योजना त्यांनी मंजूर करून आणल्या. मात्र या मतदारसंघामध्ये भाजपचा पराभव झालेला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाकरता अत्यंत महत्त्वाची असणारी ही जी योजना आहे त्या ह्या योजनेला आता ब्रेक लागतो की काय असा प्रश्न सगळ्या जनतेला पडलेला आहे. या प्रकल्पामुळे सातारा जिल्ह्यातील खंडाळा, फलटण या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस इथल्या हजारो शेतकऱ्यांना लाभ होणार होता. मात्र याबाबत अद्यापही अनिश्चितता आहे. याबाबतचं स्पष्टीकरण सरकारनं द्यावं अशी ही मागणी होती आहे. दरम्यान दुसरा जो प्रकल्प आहे तो म्हणजे रेल्वेचा. पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाचा खूप गवगवा लोकसभा निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केला होता. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण बारामती आणि पंढरपूर फलटण ह्या रेल्वे लवकरात लवकर चालू करू, ह्या कामाचे लवकर भूमिपूजन करू या संदर्भामधल्या घोषणा केल्या होत्या. मात्र काल जे केंद्र सरकारनं बजेट जाहीर केलं त्यात महाराष्ट्राकरता पंधरा हजार साडेपंधरा हजार कोटीची तरतूद आहे. त्याच्यामध्ये पंढरपूर फलटण या रेल्वे मार्गाचा कुठेही उल्लेख नाही आहे. सोलापूर धाराशिव तुळजापूर रेल्वे मार्गाकरता दोनशे पंचवीस कोटींची त्यांनी तरतूद केलेली आहे. बारामती लोणंद रेल्वे मार्गा मार्गाकरता तीनशे तीस कोटी रुपये दिलेत. मात्र पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाकरता काहीही तरतूद दिसत नाही आहे. ह्याचा निम्मा खर्च राज्य सरकार, निम्मा खर्च केंद्र सरकार करणार असं सांगण्यात होतं आणि याकरता म्हणून लवकरच काम सुरू केलं जाईल, लोकसभा निवडणूक झाल्यानंतर काम सुरू होईल असंही सांगण्यात होतं. मात्र आता निवडणूक संपलेली आहे, त्यामुळे कोणतीही हालचाल दिसत नाही आहे आणि अंदाजपत्रकात सुद्धा कोणतीही तरतूद केंद्र सरकारनं केलेली दिसत नाही आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघातला निरा देवघरचा प्रश्न असेल किंवा पंढरपूर फलटण रेल्वे मार्ग असेल, हे जे म्हणजे योजना आहेत ह्या बासनात गुंडाळल्या जातात की काय असा प्रश्न इथल्या जनतेला पडलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.